मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शेवटच्या टोकाला माझे गाव आहे हातवीज म्हणून. तर मित्रांनो, मी या माझ्या गावापासून बरेच अंतरावरती एक ढाकोबाचं जंगल आहे. या जंगलामध्ये आज आपण या ठिकाणी आलो आहे. तर आज आपण या ढाकोबाच्या रानामध्ये पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आज आपण या रानामध्ये सोय करणार. हे बघा, आपण हे केंड भरून पाणी आणलेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आपण ह्या रानामध्ये आलेलो आहे. चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण एक नवीन युक्ती करून या पक्ष्यांना पाणी ठेवणार आहेत आणि पाण्यासाठी आपण कशा पद्धतीने जागा करणार आहेत. तर बघा, आता आपण या ठिकाणी जे वाळलेलं लाकूड आहे ते लाकूड शोधतोय आपण आता. तर हे बघा, ह्या रानामध्ये आता आपण आलेलो आहे. आता चला, ह्या बघा, या ठिकाणी आपली लाकूड भेटलेली. आता या लाकडाविषयी आपण कशी आयडिया करणार बघता. आपल्याला या ठिकाणी वाळलेलं लाकूड भेटले बघा, कशी आयडिया करून या ठिकाणी पाणी ठेवणार आहेत पक्ष्यांना. तर बघा मित्रांनो, आता आपण या ठिकाणी पक्ष्यांना कशा प्रकारे जागा करणार आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आता आपण ही दोन हातेरे आणलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी हे बघा, आता आपण अशी जागा करणार आहेत.
तर हे बघा, आत्ता आपण हे ठिकाण आता आपण या पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी बनवले. तर आता आपण याच्यामध्ये पाणी ओतणार आहेत. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या वाळलेल्या झाडावरती पक्ष्यांना आता याच्यामध्ये आता आपण पाणी ओतूया. तर चला, हे बघा, आपण अशा प्रकारे एवढा हा डवरा बनवलेला आहे आपण आता या पक्ष्यांना. तर आपण येताना घरूनच आपण या केंडमध्ये पाणी आणलेले आहे. तर आता आपण याच्यामध्ये ओतू. बघा मित्रांनो, हे बघा, पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आपण ही नवीन डोकलिटी चालवली आता आपण. ओ बस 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 बस.
हे बघा, याच्यामध्ये आता आपण पाणी ओतलेले पक्ष्यांसाठी. तर चला आता आपण अनेक ठिकाणी असे हे बनवणार आहेत, आपण पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी आपण तयार करणार आहेत अजून. तर चला आता आपण दुसरीकडं जाऊया. तर हे बघा, हे पक्ष्यांना आता आपण याच्यामध्ये पाणी ओतलेले. आता आपण दुसरा वाळलेलं लाकूड पाहूया. चला. आता आपल्याला येते ना ऑलरेडी एक लाकूड भेटलेले, जरा चांगलं पाणी त्याच्यामध्ये राहण्यासारखं भेटलेले. तर आपण याच्यामध्ये पण ओतून ठेवूया. बघा, एक मस्त लाकूड भेटलेलं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये भरपूर बसतं. हे बघा, त्याला ऑलरेडी याच्यामध्ये आपल्याला मस्त पाणी बसलेलं आहे याच्यामध्ये पण. तर चला आता आपण अजून शोधूया, कारण आपल्याकडे बरंच पाणी आहे अजून. हे बघा, एवढं पाणी साचलेलं आहे याच्यात, मस्त पाणी बसले, पक्ष्यांसाठी भारी होणार आहे आता. हां, चला आता इथं पण आपल्याला एक लाकूड भेटलेले. तर मित्रांनो, आता आपण याला याच्यामध्ये पण पाणी ठेवूया या ठिकाणी. आता आपण जागा करूया बघा याला. इथं हे भेटले आता आपल्याला.
हे बघा, आता आपल्या ह्या 3 नंबरचा हे पाणी ठेवण्याची जागा आता आपण हे तयार केलेले आहे. तर याच्यामध्ये थोडीशी जरा हे लाकूड खराब असल्यामुळे जरा माती येते याच्यामुळे, तर ती काय आता आपल्याला ती निघत नाही. तर आपण आता पाणी ओतणार आहे त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो, कशी आपली एक नंबर जागा झालेली आहे. बघा, एवढं खोल आहे ते. तर आता याच्यामध्ये आपण ओतूया पाणी, ओतूया आता आपण याच्यामध्ये. ह्या बघा, एवढं पाणी बसलेलं आहे एक नंबर मित्रांनो, एवढं मस्तपैकी एवढं पाणी बसलेलं आहे आपल्या याच्यामध्ये बघा. तर एवढं अजून थोडं पाणी राहिलेलं आहे आपलं याच्यामध्ये, अजून थोडं ओतू आपण, त्याला भरून घेऊ पूर्ण मस्त. हां, हे बघा कशी आयडिया मित्रांनो आपली. आता अजून थोडं पाणी राहिलेलं आहे एकेचं. तर आता आपण अजून एक ठिकाणी जागा करूया. या ठिकाणी एक लाकूड भेटलेलं आहे आता आपल्याला. तर आता आपण इथेच जागा तयार करायला थांबूया मित्रांनो. हे बघा, इथं हे लाकूड भेटले आता आपल्याला. तर आपण जागा शोधून त्या ठिकाणी जागा तयार करू.
हे बघा, एवढं खोल बनवलं आहे आता आपण याच्यामध्ये मित्रांनो. <coughs> हे शेवटचं आपलं. आता याच्यामध्ये आपण पाणी ओतूया आता आपण. हो, जास्त झालं, जास्त झालं, जास्त झालं, जास्त झाला, जास्त झालं. तर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी या पक्ष्यांना आपण पाणी ठेवलेलं आहे याच्यामध्ये. बघा मित्रांनो, आपण पाणी वतता वतताच लगेच फुलपाखरू या ठिकाणी हे बघा पाणी पिण्यासाठी आलेले.
तर चला मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.